महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana व त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व माता भगिनींना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री ladki bahin yojana या संदर्भात थोडक्यात माहिती घेणार आहोत. ते म्हणजे जी नवीन अपडेट आहे, आपल्याला तर माहितीच आहे, 20 नोव्हेंबरला आपल्या राज्यामध्ये विधानसभेचं मतदान झालं व त्यामध्ये महायुती सरकारला घवघवीत यश आलं, ते फक्त आपल्यामुळेच. महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी चर्चा चालू आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही आपल्या या सरकारला BJP, त्याचबरोबर या महायुती सरकारमध्ये जेही पक्ष असतील त्या पक्षांना ही योजना लाभली. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की या योजनेची महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे. तर यामध्ये महत्त्वपूर्ण अपडेटमध्ये आपल्याला सांगण्याचे एक महत्त्वपूर्ण उद्देश आहे की आपली ही योजना 28 जून 2024 या दिवशी सुरू झाली व ही योजना मंत्रालय महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत राबवली जात आहे आणि यामध्ये अल्प उत्पन्नधारक महिलांना 21 ते 65 वयोगटातील महिलांना या योजनेतील काय 1500 रुपये हे शासनाकडून देऊ केले. त्याचबरोबर या योजनेमध्ये आपल्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे येणारा जो हप्ता आहे आपला, जो की 2100 रुपयेचा राहणार आहे. त्यातच आपल्याला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे ऑक्टोबर महिन्यामध्ये नोव्हेंबरचे पैसे दिले सरकारने, कारण निवडणुका चालू होत्या, त्याचबरोबर आपल्या लाडक्या बहिणीला हे हप्ता वेळेत पोहोचावा व त्रुटी काही येऊ नये, त्याचबरोबर आपल्या लाडक्या बहिणीला वेळेत पैसे पुरवठा व्हावे व कसल्याच पद्धतीची अडचण येऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी काय केलं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये नोव्हेंबरचे पैसे दिले. तर आपण जो व्हिडिओ पाहिला असेल की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की त्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये जसे नोव्हेंबरचे पैसे दिले, त्याचप्रमाणे 20 नोव्हेंबरला आपलं जे विधानसभेचं मतदान झालं त्यानंतर 23ला निकाल झाला की लगेच आपल्याला आपल्या माता भगिनींना, लाडक्या बहिणींना काय 2100 रुपयाचा हप्ता म्हणजे 1500 वरचे 600 रुपये वाढवून 2100 रुपयाचा हप्ता करणार आणि त्यांना 23 नोव्हेंबरला निकाल लागल्या लागल्या काही दिवसांनी 2100चा हप्ता मिळेल असं त्यांनी घोषित केलं होतं व प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं होतं. तर आपल्याला हा हप्ता या महिन्याच्या शेवटच्या आतमध्ये म्हणजे शेवटपर्यंत मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही योजना आपल्या मुख्यमंत्र्यांना पावलेली आहे आणि त्याचबरोबर सरकार स्थापन होईपर्यंत किंवा आपल्या सरकार स्थापनेनंतर किंवा आतमध्ये या महिन्याच्या आतमध्येच आता शपथविधी होईल या महिन्यामध्ये, शपथविधी झाल्यानंतर लगेच मुख्यमंत्रीपदाची शपथ होईल काही जणांची, त्यातल्या त्यात उपमुख्यमंत्रीपदाची शपथ झाल्यानंतर आपले सरकार स्थापन होईल. सरकार स्थापन झाल्यानंतर लगेच पैसे पडण्याची दाट शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी गेल्या महिन्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतले होते आणि दिवाळी पहाट कार्यक्रमामध्ये पण त्यांनी सांगितलं होतं की डिसेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते नोव्हेंबरमध्ये आपल्याला मिळून जातील. 2100 रुपयाचा हा हप्ता राहील. आणि दिवाळी पहाट कार्यक्रमामध्ये व प्रेस कॉन्फरन्समध्ये ते बोलले होते की आपल्या लाडक्या बहिणीला आपलं जे निकाल लागेल, जर आपलं निकाल लागेल, महायुती सरकार स्थापन होईल, त्याचबरोबर स्थापन झाल्या झाल्या आपल्याला हा हप्ता मिळणार, यामध्ये कसलीच शंका नाही. आता सध्या आपल्या मंत्रिमंडळाची बैठक होईल, त्याचबरोबर मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर सरकार स्थापन होईल. आपल्याला ही अपडेट मिळालीच असेल. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे कधीपर्यंत मिळेल तर या महिन्याच्या एंडपर्यंत आपल्याला 100% हे पैसे आपल्या खात्यावरती पडतील. 2100 रुपयाचा हप्ता राहील. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माता भगिनींना शेअर करा, त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या अशाच महत्त्वपूर्ण योजनांशी संबंधित अपडेटसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.